नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या Police Bharti gurukul Ak या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आता पोलीस भरती शेवटच्या टप्प्यामध्ये आलेला आहे, त्यामुळे तुम्ही आता डिटेलमध्ये अभ्यास न करता PYQ प्रश्न तसेच वन लाईनर प्रश्न जास्तीत जास्त मित्रांनो अभ्यास करा. जेवढा तुमचा मित्रांनो प्रश्न सराव जास्त असेल त्यामुळे तुमचं स्कोरिंग वाढेल मित्रांनो. तर मित्रांनो, आपला आजचा भाग आहे नाम या टॉपिकवरती आधारित PYQ प्रश्नांचा. तर हा भाग आपला तिसरा आहे. तर मित्रांनो, तुमचा अधिक न वेळ घेता आपण आजच्या भागाला सुरुवात करूया. तर प्रश्न पहिला असा आहे, त्याच्या बोलण्यात परंतुचा वापर फार होता, तर परंतु या शब्दाचा ओळखा. तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नाम. त्याच्या बोलण्यात परंतुचा वापर फार होता, तर परंतु या शब्दाची जात ओळखायला सांगितलेले आहे. तर परंतु हे या वाक्यामध्ये नाम म्हणून वापरलेलं आहे. पुढचं वाक्य आहे मित्रांनो, या वयात तुला असे बोलणे शोभत नाही, तर बोलणे या शब्दाची जात ओळखा. मित्रांनो, आपण नाम या टॉपिकवरती PYQ प्रश्न पाहत आहोत. तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, धातुसाधित नाम. तर बोलणे हे धातुसाधित नाम आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, अधोरेखित नामाचा प्रकार ओळखा. किती छान गारवा आहे त्या ठिकाणी. तर अधोरेखित शब्द आहे गारवा, तर गारवा या शब्दाचा आपल्याला नामाचा प्रकार ओळखायचा आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, भाववाचक नाम. तर किती छान आहे गारवा, तर या वाक्यातील गारवा हे भाववाचक नाम म्हणून वापरलं गेलेलं आहे, म्हणून पर्याय क्रमांक सी याचे योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, चालणे हा उत्तम व्यायाम आहे, अधोरेखित नामाचा प्रकार कोणता? तर चालणे या नामाचा आपल्याला प्रकार ओळखायला सांगितलेला आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, धातुसाधित नाम. तर मित्रांनो, धातुसाधित नाम म्हणजे काय? मूळ शब्दाला कोणताही प्रत्यय लागून जो शब्द तयार होतो त्याला धातुसाधित नाम असे म्हणतात. तर मूळ शब्द कुठला आहे? चाल. त्याला ने हा प्रत्यय लागलेला आहे. ने हा प्रत्यय लागून कुठला शब्द तयार झाला? चालणे. त्यामुळे हे धातुसाधित नाम असणार आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. सिंह हा शूर प्राणी आहे. तर अधोरेखित शब्द आहे मित्रांनो सिंह, तर याची आपल्याला जात ओळखायची आहे. तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, सामान्य नाम. तर सिंह हे सामान्य नाम आहे, कारण का ते जातीला दिलेलं आहे मित्रांनो नाम. पुढचा प्रश्न मित्रांनो, मिठामुळे जेवणाची रुची वाढते, या वाक्यात किती नामे आहेत?
तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 3. तर मिठामुळे जेवणाची रुची वाढते या वाक्यात 3 नामे आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या नामांना वेगळे अस्तित्व नसते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी भाववाचक नाम. तर भाववाचक नामाला हे वेगळे अस्तित्व नसतं. पुढचा प्रश्न मित्रांनो, केवढी रंगाची उधळण झाली आहे बाहेर या वाक्यातील नाम ओळखा. तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ रंग. बाहेर कशाची उधळण झालेली आहे? तर रंगाची. तर रंग हे नाम आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालील शब्दातील नामांचा प्रकार ओळखा. आता आपल्याला खाली नामे दिलेले आहेत आणि त्या नामाचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे. तर आता त्यांनी आपल्याला विचारलेलं आहे वात्सल्य हा कोणत्या नामाचा प्रकार आहे? तर मित्रांनो, वात्सल्य हा भाववाचक नामाचा प्रकार आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नदी या शब्दाचा नामाचा प्रकार ओळखायचा आहे. नदी हे कोणते नाम आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सामान्य नाम. आपण जर म्हटलं असतं त्या ठिकाणी नर्मदा नदी, तर हे कोणते नाम झालं असतं? ते विशेष नाम झालं असतं मित्रांनो. कारण का त्या जातीतील एखाद्या विशिष्ट याचं नाव सांगितलेलं त्यामुळे ते विशेष नाम झालं असतं, परंतु ते सामान्य नाम नदी हे सामान्य नाम आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, समुद्र या शब्दाचा नामाचा प्रकार ओळखा. समुद्र हे देखील मित्रांनो सामान्यच नाम आहे. या ठिकाणी अरबी समुद्र, पॅसिफिक समुद्र, हिंदी महासागर जर म्हटलं असतं तर ते विशेष नाम झालं असतं मित्रांनो. लक्षात ठेवा मित्रांनो, सामान्य नाम ही जातीला दिली जातात आणि विशेष नाम ही जातीतील एखाद्या विशिष्ट व्यक्तीच्या किंवा प्राण्याला दिली जातात नाव मित्रांनो ती. तसेच भाववाचक नामे सामान्य नामे व विशेष नामे यांना आई के गिरी आपण प्रत्यय लागून हे भाववाचक नामे तयार होतात. पुढचा प्रश्न मित्रांनो, औदार्य या नामाचा प्रकार ओळखा. तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भाववाचक नाम. तर औदार्य हे भाववाचक नाम आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, लेखणी या नामाचा प्रकार ओळखा.
तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सामान्य नाम. तर लेखणी हे सामान्य नाम आहे. पुढचं नाम आहे मित्रांनो सौंदर्य. तर सौंदर्य या नामाचा प्रकार ओळखा सांगितलेला आहे. सौंदर्य हे कोणतं नाम आहे मित्रांनो? तर सौंदर्य हे पर्याय क्रमांक बी भाववाचक नाम आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो मन. तर मन या नामाचा प्रकार ओळखायचा आहे. तर मन देखील मित्रांनो हे भाववाचक नामाचा प्रकार आहे. मन हे भाववाचक नाम असणार आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो प्रामाणिकपणा या नामाचा प्रकार कोणता? त्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी भाववाचक नाम. तर प्रामाणिकपणा हे भाववाचक नाम आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो चांगुलपणा. तर चांगुलपणा हे कोणत्या नामाचा प्रकार आहे मित्रांनो? हा देखील मित्रांनो भाववाचक नामाचा प्रकार आहे. कारण का सामान्य नाम किंवा विशेष नाम यांना आई, की, गिरी, त्वा, पण, पणा यासारखे प्रत्यय लागून जी नामे तयार होतात त्यांना भाववाचक नाम असे म्हणतात. तर मित्रांनो चांगुलपणा ठिकाणी पणा हे प्रत्यय लागले, चांगुल या शब्दाला पणा हे प्रत्यय लागलेला आहे, त्यामुळे हे मित्रांनो भाववाचक नाम होईल. प्रश्न मित्रांनो शेवटचा, समिती या नामाचा प्रकार ओळखा. समिती हे कोणते नाम आहे मित्रांनो? त्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी सामान्य नाम. तर समिती हे सामान्य नाम आहे. तर मित्रांनो हा होता नाम या टॉपिकवरती आधारित PYQ प्रश्नांचा सराव. तर मित्रांनो पुढचा आपला PYQ प्रश्नाचा भाग असणार आहे सर्वनामावरती. तर मित्रांनो तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन अशा एका व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.